आज कोण येणार आहे? हो, आज कोण येणार आहे बघा, सांगा मला आज कोण येणार आहे? आज कुणीतरी येणार आहे आणि लांबून येणार आहे. तर कोण येणार आहेत नक्की बघू आपण आणि तुम्हाला पण दाखवते मी कोण येणार आहेत. आणि भरपूर लांबून येणार आहेत, आम्हाला भेटायला येणार आहेत. तर बघू आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघा तुम्ही. आणि कोण येतंय, भरपूर लांबून येणार आहेत दादा आणि माझ्यासाठी काहीतरी घेऊन येणार आहेत खायला.
नक्की दाखवू आम्ही.
<laughs> मी त्यांना आधीच सांगितलं होतं घेऊन या म्हणून. तर काय आणलं असेल त्यांनी आणि कोण असेल नक्की व्हिडिओ बघा पूर्ण आणि तुम्हाला समजेनच कोण आलेलं आहे. भरपूर लांबून आलेत दादा, रात्रभर प्रवास केलाय, आतापर्यंत प्रवास करीत होते आणि आता म्हणजे आता पोहोचतेतच इथं जवळच आलेले आहेत. तर किती आता दुपार झाली म्हणायचं, रात्रभर ट्रेनमध्ये गाडीमध्ये दिवस रा म्हणजे सकाळपासून ट्रेनमध्ये, तर भरपूर सगळा प्रवास करून आपल्याकडं भेटायला येत आहेत दादा. तर खरंच धन्यवाद दादांचं पण. आणि कोण दादा आहेत ते नक्की तुम्ही बघा आणि मी तुम्हाला नाव पण सांगेन नंतर, पण तुम्ही नक्की बघा पूर्ण व्हिडिओ आणि कसा वाटतं ते नक्की सांगा. तर भरपूर लांबून येणार आहेत दादा, खरंच धन्यवाद दादा, आम्हाला भेटायला येत आहे तुम्ही.
अशाच प्रकारे ही आपली तयारी चालू आहे, पाहू शकता. हे
मिरची कटिंग करते आणि हे फ्राय पण पूर्ण झाल्याच्या नंतर दाखवते.
हे हे पण चहा ठेवलाय, आता जवळच आले, पूर्ण झाल्यानंतर मग बघूया आपण. पण हे आता सध्या चालू आहे थोडंसं हलकं भाजी हे फ्राय.
हो, आणि कोण दादा येणार आहेत ते नक्की बघा तुम्ही, पूर्ण व्हिडिओ बघा आणि कोण दादा आहेत ते नक्की मग तुम्हाला दिसेलच. आणि नाव सुद्धा सांगणार आहे मी दादाचं.
या चला,
हे बघा प्रशांत दादा आलेले आहेत आपल्याकडे, प्रशांत दादा आलेले आहेत आपल्याकडे आणि प्रशांत दादाचा फोन चालू आहे आता.
असं
आत्ताच पोहोचलेत म्हणून घरून फोन आला असेल.
आपल्या घरी कोण आहे? तर तुम्हाला सांगितलं होतं अगोदरच की आपल्या घरी पाहुणे येणार आहे आणि ते बसले होते. ते भरपूर वेळ झाले आलेत, फ्रेश झालेत, तर त्यामुळे मग एक छोटासा व्हिडिओ काढतोय, तर नक्की तुम्ही व्हिडिओ बघा. प्रशांत दादा बघा काय बोलतायत, नक्की ऐका तुम्ही. प्रशांत दादा पण काय बोलताय. प्रशांत दादा बोला. प्रशांत दादा लय लाजत आहेत पण बोलतील ते. पाहू शकता इतक्या मोठ्या शेंगा घेऊन आलेले आहेत प्रशांत दादा, इतक्या मोठ्या शेंगा घेऊन आल्या ज्योतिताईसाठी.
सांगा घेऊन आले प्रशांत दादा. हो ना, हो मी सांगितलं होतं प्रशांत दादाला की मला शेंगा घेऊन या.
हा प्रशांत दादांनी प्रशांत दादांनी आवर्जून शेंगा घेऊन आले खास आपल्यासाठी आणि खूप हा खूप छानपैकी सुकल्या, एकदम छानपैकी शेंगा आणलेल्या आहेत बघा.
हो, मी सांगितलं होतं दादाला की मला शेंगा खूप आवडतात आणि शेंगा घेऊन या. हो ना, आणि भरपूर सगळ्या शेंगा आणल्यात आणि खरंच खूप लांबून आल्यात प्रशांत दादा. खरंच धन्यवाद प्रशांत दादाचे की एवढे म्हणजे एवढे लांबून आल्यात आम्हाला भेटायसाठी. खरंच नेक्स्ट टाइम आम्ही पण जाऊ प्रशांत दादाला भेटू.
नक्की नक्की आम्ही पण जाऊ कधीतरी त्यांच्याकडे खरंच.
हो ना, नक्की जाऊ आम्ही पण.
आणि खरंच खूप खूप धन्यवाद त्यांचे.
हो खरंच.
धन्यवाद प्रशांत दादा, खूप खूप धन्यवाद.
हो,
बेगमवालेच होते सगळे, तर गणपती असे मोजकेच बसवायचे, पण सगळे त्याच्यात सामील व्हायचे, असं नाही की नाही. पण असे मोठमोठे जर कार्यक्रम करायचे ठरले तर मग त्या गॅदरिंग वगैरे म्हणा सगळ्या ह्याच्यात मग आम्ही पोरं पोरं जेवढे आपल्या वयाचे तर सगळे मग आम्ही डान्स बसवायचा, आमचा स्टेज हे आणखी मुलाखती व्हायच्या. आणि कव्वाली जे असतात आता आनंद शिंदे, प्रल्हाद शिंदे, ते कव्वाल्या करायला यायचे आमच्या इथं. आमच्या इथं रात्रभर कव्वाल्या चालायच्या. असे असे जर नाही नाही तसं नाही, चौदा एप्रिलला ना आमच्या इथं दहा दिवस कार्यक्रम चालायचे
त्यामुळे तुम्हाला नाद भरला.
हा.
सगळे सगळे. कधी कव्वाली.
अहो पण तुम्हाला शौक का हो?
मला शाळेत असल्यापासून शौक आहे.
हा तेच ना, मग तुमची जास्त शाळा झाली ना.
पहिल्या
हा, जेव्हापासून सहावी सातवी पासून जेव्हा गॅदरिंग हे असलं तर मग त्याच्यामध्ये डान्सच्या प्रोग्राम मध्ये भाग घ्यायचा, थोडा नाटकाच्या प्रोग्राम मध्ये भाग घ्यायचा.
आवड आवड
मग तेच म्हणते ना, तुमचं शिक्षण झालंय म्हणून तुम्हाला ते हे ना.
हा, याच्यामध्ये असं थोडी आहे की शिक्षणच व्हावं म्हणून, शिक्षण व्हावं याचा पण असं काय नसतं.
पण शेवटी तेच झालं ना. आता तुमच्या एरियामध्ये बी तसं होतं, आम्हाला एरिया
म्हणजे आवड आवड लागते.
म्हणजे त्यावेळेस मला होतं थोडी रुची, म्हणजे नाही का बाबा त्यामध्ये आपण आपण काहीतरी कधी पाठीमागं असायचो, कधी पुढं असायचो, असे होते. आणि आम्ही रोडवरती पण असे प्रोग्राम करायचे ना, म्हणजे एखादं काय म्हणतात त्याला,
आम्ही तर कुठंच नव्हतो. खेळ.
नाही खेळ नाही, ते काय खेळ, आम्ही काय डोंबाऱ्याचा खेळ खेळायचो का, तर आम्ही ते टीबी म्हणा, म्हणजे ते मच्छरचं असं डेंग्यू मलेरिया का होतो त्याच्यावरती पण छोटे छोटे
हा
आमचा
प्रोग्राम करायचे ना, तर मग आमच्या पाच सहा जणांचा ग्रुप असायचा, तर मग त्याच्यामध्ये आम्ही रोडवर शो करायचो.
हा.
म्हणजे लोकांना काय म्हणतात संबोध संबोधन करायचं, तर त्यामुळे मग काय वाटत नव्हतं.
मग त्यामुळे ती भीती नाही राहिली ना.
मग असे असे असं हळूहळू मग नंतर
कसं म्हणजे एकदा एकदा म्हणजे बोलायची सवय लागली मग जातं काय वाटत.
हा मग काय वाटत नाही. हा, आणि चार माणसं त्यांच्याकडे नाही लक्ष, आपण आपल्या कामामध्ये व्यस्त असलं तरी काय फरक नाही पडत.
हम्म.
अशा गोष्टी असतात. लय नको रेकॉर्ड करू बरं आता, बस आम्ही गप्पा मारतो ते.
हा चांगलं आहे ते.
आणि ह्याच्यामध्ये बघा प्रशांत दादा,
त्यांचं सांगत आहेत ते कसे ऍक्टिव्ह होते पहिल्यापासून.
ऍक्च्युली मला खूप आवड होती पहिल्यापासून, पण आता सगळी आवड मिटली, आता सगळं सोडून दिलंय. आता कामधंदावाला आपण भला, बाकी सब खड्डे में डाला.
काय हो, प्रशांत दादा आलेले आहेत सकाळपासूनच, आता जेवणाचं चाललंय. आणि आणखी एक व्यक्ती आलेले आहेत, पण ते म्हणतात की आम्हाला घेऊ नका व्हिडिओमध्ये, पण असं करायचं का नाही तेच मला कळत नाही. <laughs> पण असं काय होऊ शकत नाहीये, मी व्हिडिओमध्ये घेणार नाही त्यांना, पण नक्की घेणार मी व्हिडिओमध्ये त्यांना.
मनोज कुमार झाले सध्या.
आणि हो काय करायचंय,
नको घेऊ जाऊ. ते आलेच, ते खूप मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी.
हो, ते आल्यात ते तर खरंच खूप मोठी गोष्ट आहे. आणि प्रशांत दादा आणि थोडीशी झलक दाखवते.
समजदार को इशारा काफी है.
मी ताट बनवले होते ते तर दाखवलंच होते. खरंच कोणतरी आणखी एक आलेले आहेत.
नाही
तर तीन ताट मी बनवलेले आणि एक व्यक्ती आलेले आहेत, पण आता ते नको म्हणतात. तर नेक्स्ट टाइम नक्की त्यांना दाखवू आपण, नाहीतर ह्याच व्हिडिओमध्ये शेवटला मी त्यांना दाखवते.
कशाला?
एक झलक असाय पाहिजे असं मला वाटतं. बघू आपण काय म्हणतात ते, नाहीतर त्यांच्यासोबत दोन्ही व्हिडिओ काढायचं पण चाललंय माझा विचार, बघू आता.
तुम्ही पाहू शकता सगळे आपले मित्रमंडळी कसे, हा बघा सिक्रेट एकदम कसे लपतायत बघितला. नक्की ओळखा कोण येते आणि जे ओळखेल मी त्यांना नक्की बक्षीस देणार पाचशे रुपये. नक्की सांगा कोण आहे नक्की. चला निघालो आम्ही, प्रशांत दादा पण निघाले आहेत.
मीच नाही दाखव.
आणि याच प्रकारे आजचा पूर्ण कार्यक्रम खूप फर्स्ट क्लास पद्धतीने झालेला आहे.
हो हो प्रशांत दादा सांभाळून जावा है ना.
आणि सांभाळून जा प्रशांत दादा, आम्ही तर जाणार आहोत सोडवायला. तर नक्की व्हिडिओ पुढचा तुम्ही नक्की बघा आहेत.
आता काय,
आणि बघूया आता पुढचा प्रवास आमचा, आम्ही काढेल थोडासा रस्त्याचा व्हिडिओ, तर नक्की बघूया आपण.
हो प्रशांत दादा चालेल आता. तर सांभाळून जा प्रशांत दादा. प्रशांत दादा लय लांबून आल्यात.
हाय, निघाले प्रशांत दादा <laughs> ट्रकने. त्यांचे मित्र आहेत हे. आणि तुमचं नाव? तानाजी साहेब यांना घेऊन जाणार आहे प्रशांत दादाला पुण्याला. तर नक्की सगळ्यांनी त्यांना पण कमेंट करा नक्की, प्रशांत दादाला पण येस लाईक शेअर कमेंट नक्की करा.
लाईक करा, शेअर करा.
आणि हे त्यांच्या मित्रांना पण तुम्ही पाहू शकता. नक्की आम्हाला पण भेटून यांना खूप आनंद झाला तानाजी साहेबांना. आणि खरंच दोन तास थांबले हे आमच्यासाठी, दोन तास तिथे थांबले हायवेला. शेवटी हवालदारने एक फाईन मारले दीड हजार रुपये, बोलते काय प्रॉब्लेम नाही. बोललं ठीक आहे चालेल, काय प्रॉब्लेम नाही. पण खूप छान व्यक्तिमत्व माणसं आहेत, तर काय प्रॉब्लेम नाही. खूप आनंद झाला मला पण भेटून आणि खूप छान वाटलं तानाजी दादा. आणि प्रशांत दादा पण एवढ्या लांबून आले आम्हाला भेटायला, खूप खूप धन्यवाद प्रशांत दादा, तुमचे पण खूप खूप धन्यवाद. आणि प्रशांत दादा पण आता जाणार आहे त्या गाडीने, आम्ही पण निघतो स्कूटीने. चला तोपर्यंत बाय बाय बाय.